नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर हे एका शेतकरी मेळाव्यामध्ये बोलत असताना त्यांनी शेतकऱ्यांना उद्देशून अनेक अशा वल्गना केल्या. म्हणजे बबनराव लोणीकर हे देव झालेत की काय, का नरेंद्र मोदी देव झालेत? त्यांचे जे बोलण्याची भाषा, अहंकार, भाजपमध्ये आता सर्वाधिक अहंकार जास्त भरलाय आणि त्या अहंकाराचा विस्फोट काही दिवसातच होईल असं आता सर्वसामान्यांना वाटू लागलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्षाचं सरकार हे दोन हजार चौदा पासून देशामध्ये आलेलं आहे, राज्यांमध्ये आलेलं आहे. अनेक राज्यांमध्ये भाजपचं सरकार आहे आणि भारतीय जनता पक्षाला एवढा अहंकार झालाय की भारतीय जनता पक्षाचे काही आमदार आणि खासदार आणि नेते त्यांना असं वाटू लागलेलं आहे की देश हा दोन हजार चौदा साली स्वतंत्र झालाय आणि देशामध्ये जे काही आहे हे नरेंद्रभाई मोदी आणि भारतीय जनता पक्षानंच बनवलंय. अशा आशयाच्या वल्गना बघा भारतीय जनता पक्षानं सुरू केलेल्या आहे. आता हे भारतीय जनता पक्षाचे जे आमदार महोदय आहेत बबनराव लोणीकर, हे दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेस पक्षामध्ये होते. काँग्रेस पक्षातून ते आमदार राहिलेले आहेत, नेते राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत आणि तेच बबनराव लोणीकर काल भाषणामध्ये शेतकरी मेळाव्यामध्ये असे म्हणले की तुमच्या अंगावचे जे कपडे आहेत हे मोदी सरकारमुळे आहेत, तुमच्या अंगावर जे सूट आहे, बूट आहे, कोट आहे, टाय आहे कोणाच्या अंगावरती ते सुद्धा भाजप सरकारमुळे, नरेंद्र मोदीमुळे आहे. तुमच्या हातातला मोबाईल देखील नरेंद्र मोदींमुळे आहे. तुम्ही जे खाताय ते सुद्धा नरेंद्र मोदींमुळे आहे. तुम्हाला पेरायला शेतकऱ्याला सहा हजार रुपये नरेंद्र मोदीमुळे आहे. लाडक्या बहिणींना पैसे नरेंद्र मोदीमुळे आहे. विधवा महिला असतील, अनाथ असतील, निराधार असतील, ह्या सगळ्यांना नरेंद्र मोदींची कृपा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षानं दिलंय. असं बेफाम वक्तव्य हे भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी संबोधलेलं आहे शेतकऱ्यांना. म्हणजे जणू काय सगळ्या शेतकऱ्यावर आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर, देशातल्या जनतेवरती नरेंद्र मोदींचे फार मोठे उपकार आहेत, भारतीय जनता पक्षाचे उपकार आहेत. भारतीय जनता पक्षानंच आजवर महाभारतातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तसंच सर्वसामान्य सगळ्या जनतेला पोचलंय अशी आशयाची भाषा आणि मगरुरी हे बबनराव लोणीकरांची काल सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला पाहायला मिळालेली आहे. आता ही मगरुरी अशी का येते? आता उद्या जर समजा दोन हजार एकोणतीस ला जर केंद्रातलं सरकार नरेंद्र मोदीचं जर गेलं आणि पडलं सरकार, काँग्रेसचं सरकार आलं, तर हेच बबनराव लोणीकर पुन्हा काँग्रेसच्या वळचणीला जातील आणि राहुल गांधीने हे सगळं केलंय असं म्हणतील. म्हणजे पक्ष बदलणारे जे नेते आहेत महाराष्ट्रातले, देशातले, या पक्ष बदलूनच दल बदलूनच काही खरं नाही. ज्याच्याकडे जातील त्याची टिमकी वाजवतील, त्याचं गुणगान गातील आणि सर्वसमावेशक शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेला नावं ठेवतील. म्हणजे यांना एवढा अहंकार झालाय की ह्यांना असं वाटतंय की आपलं कोणीच काय वाकडच करू शकत नाही, असं या पुढाऱ्यांचं झालंय. आपण पाहिलं असेल की नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे यांचे देखील वक्तव्य पाहिले आहे असतील. तसंच आपण आता नगर जिल्ह्यातलं संग्राम जगताप जे राष्ट्रवादी काँग्रेसचं आमदार आहे आणि प्रखर हिंदुत्वाची वाटचाल, त्यांचे देखील काही वक्तव्य पाहिले असतील. असंच त्याच्याही पेक्षा वाईट वक्तव्य हे बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला असं गृहीत धरलेलं आहे की हे कुणीही काहीही नरेंद्र मोदींचं करू शकत नाही. आता जे काय म्हणजे गाडी घोडी, एखादी मोटरसायकल, चारचाकी गाडी अख्खच्या अख्खं नरेंद्र मोदीमुळे आहे. दोन हजार चौदा पासूनच हे सगळं भारतात आलेलं आहे. परंतु या बबनराव लोणीकरांनी एक गोष्ट देखील लक्षात ठेवली पाहिजे की दोन हजार चौदा सालच्या अगोदर जे आपण आमदार झालो आणि चारचाकी गाडीमध्ये फिरत होतो, कपडे घालत होतो, हे नरेंद्र मोदीमुळे नव्हते, तर भारत देश स्वतंत्र झाल्यापासून होतं, त्याच्या अगोदरपासून होतं. म्हणजे सर्वसामान्य जनतेला देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या या लोणीकरांना हेच सांगायचंय का दोन हजार चौदाच्या अगोदर बबनराव लोणीकर हे उघडे फिरत होते आणि नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये त्यांनी आता कपडे घालायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी ही चापलूसी आणि ही जी अशा पिलावळी आहेत, या पिलावळींना वेळीच भारतीय जनता पक्षाने देखील आवर घालायला पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान होणार नाही. वेळोवेळी हे लोक महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान करतायत आणि भारतीय जनता पक्ष शांतच आहे, याच्यावरती काहीही कारवाई करत नाही. तर बघा, काहीतरी कारवाई करावी असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.